आपण पाहताय prahaar tv, सत्यमेव व्रतम.
नमस्कार, prahaar TV मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत कळमनुरी विधानसभेचे maharashtra स्वराज्य पक्षाचे उमेदवार शिवाजी सवंडकर आहेत. कळमनुरी विधानसभात घडणाऱ्या विविध घडामोडीमुळे कळमनुरी मतदारसंघ सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेला आहे आणि प्रचारसुद्धा शेवटच्या टप्प्यात आल्यामुळं आपण त्यांच्याकडून याबाबत हितगुज करून घेऊयात. सवंडकर साहेब, स्वागत आहे आपलं.
नमस्कार प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून जय maharashtra. मी आणि छत्रपती संभाजी राजाच्या maharashtra स्वराज्य पार्टीकडून कळमनुरी विधानसभेसाठी उभा आहे आणि जनतेला आता maharashtra स्वराज्य पक्षाकडून बदल हवा आहे, कारण की आतापर्यंत 75 वर्षात जे प्रश्न होते तेच प्रश्न कायम राहिलेले आहेत. म्हणून स्वराज्य पक्षातून जनतेला नवीन बदल आम्ही देण्याची आमची इच्छा आहे आणि देऊ शकतो.
आपण प्रचार करत आहात बघा, तर आपल्याला कोणकोणते मुद्दे असे जाणवले की जे अजूनही प्रश्न सोडवण्याचे बाकी आहे किंवा विकासात्मक जे मुद्दे जे कमतरता आहे त्याबद्दल काय सांगाल आपण?
साहेब, आम्ही आज प्रचार दौऱ्यात फिरत असताना सायाळ, बोरजा, तिखाडी, मोरवड, खरवड अशा प्रचंड गावात रस्ते खड्डे होते. साध्या गाड्या जायला पायी चालता येत नाही आणि विकास झाला, विकास झाला, झाला कोणाचा हेच आम्हाला कळत नाही.
कोणकोणते काय तक्रारी करतात लोक तुम्हाला?
लोक तिथं पाण्याचा प्रश्न आहे, नालीचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, असे अनंत तक्रारी, जनतेचे प्रश्न सुटले नाहीत. तक्रारी तर भरपूर आहेत, पण आता ना इलेक्शन असल्यामुळं आपण का इतक्या लवकर सोडू शकत नाही, पण त्यांचे प्रश्न आपण निवडून आले तर 100% त्यांना न्याय देण्याचं काम करू.
हिंगोली आपल्या कळमनुरी विधानसभेमध्ये आपण जर बघितलं तर अनेक जण उभे आहेत प्रमुख चर्चेतले, तर त्या उमेदवारांविषयी लोकांच्या काय भावना तुम्हाला असं जाणून आले?
साहेब, त्या उमेदवाराबद्दल लोकांची प्रचंड नाराजी आहे, कारण अगोदर छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन एकनाथ भाऊंनी आम्हाला आरक्षण द्यायचं ठरवलं होतं मराठ्याला, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलही नाराजी आहे. आणि सामनातून लेख आला होता की मुक्काम मोर्चा उबाठाचे उमेदवार आहे, त्यांच्यामुळे मराठा समाजाची प्रचंड नाराजी आहे.
काल एकंदरीत आपण जर बघितलं असेल किंवा ऐकलं असेल तर वाकोडी मतदारसंघामध्ये उबाठाच्या उमेदवारांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आणि अनेक आरोप प्रत्यारोप, निदर्शन, आंदोलन, गुन्हे दाखल झाले, त्याबद्दल आपण काय सांगाल?
साहेब, ते आता ते तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. दिवा इस्तावळी फटफट करीत असतो. आता त्याच्यात दोघाला त्यांचा प्रभाव समोर दिसत आहे, त्याच्यामुळे ते दोघं स्टंट करत आहेत आणि त्यांना आपण काही बोलण्यात मजा नाही, कारण त्याला जनता उत्तर देईल. कारण येणाऱ्या काळात हार स्वीकारायला माणसानं तयार राहिलं पाहिजे. विजय पचवता येतो पण हार पण पचवता आली पाहिजे, हा माझा त्यांना सल्ला आहे.
म्हणजे दोघे स्टंट करत आहेत असं म्हणणं आहे तुमचं?
हो साहेब, स्टंटबाजी नाही तर काय? अहो, विनाकारण गरीब लोकांना तुम्ही गुन्हे दाखल करणे, वेठीस धरणे, रस्त्यावर आणणे, हे स्टंट नाही तर काय?
एकंदरीत या जे काल जे झालं त्याचा परिणाम काय होईल मतदारसंघात जनतेवर, काय विचार?
साहेब, जनतेवर परिणाम 100% होणार. जनता याच्यामुळे दोघांवरही नाराज होऊन ते मतदान मला देणार.
अच्छा, बरं, आता शेवटचा टप्पा आता प्रचाराचा राहिलेला आहे. आपलं कशा प्रचारतंत्र आहे, कशा प्रकारे आपण राबवत आहात?
साहेब, प्रचारतंत्र तर आम्ही गेट टुगेदरच करत आहे. आम्ही डायरेक्ट मतदाराशी संपर्क करत आहेत. आमचे सर्व कार्यकर्ते तर तनानं मनानं फिरत आहेत, कारण आमच्याकडं प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापिताची लढाई आहे. कारण आतापर्यंत देशाचे प्रश्न, राज्याचे प्रश्न हे प्रस्थापिताच्या हातात राहील, त्यामुळे विस्थापिताला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामुळं आमचे हे गोरगरीब मतदार, गोरगरीब जनता हे आमच्या पाठीशी आहे. ते डायरेक्ट मतदाराशी अप्रोच होत आहे.
maharashtra स्वराज्य पक्ष हा तसं म्हटलं तर राजकारणात नवखा पक्ष आहे इतर पक्षाच्या तुलनेमध्ये, तर याचं काही अडचण वगैरे आपल्याला इथं समोर?
साहेब, पक्ष जरी नवीन असला तर पक्षात चांगले माणसं आहेत, कुठलाही त्यांना कलंक लागलेला नाही, बिनडागेल माणसं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजाचे 13वे वंशज संभाजी छत्रपती, सरीमान्य बच्चूजी कडू, आदरणीय राजूजी शेट्टी, चांगले नावाजले आणि चांगलं काम करणारे माणसं आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे जनता आम्हाला न्याय देईल.
काय वाटतं आपल्याला, निकाल काय असेल?
साहेब, येणाऱ्या 20 तारखेला maharashtra स्वराज्य पक्षाची निशाणी आहे पेनाची नीब, पेनाचं टोक, याच्यासमोर लोक बटन दाबून आम्हाला विजय करतील, त्यात काही दुमत नाही.
तर हे होते maharashtra स्वराज्य पक्षाचे कळमनुरीचे उमेदवार. कळमनुरीचे विधानसभेचे दोन्ही जे उमेदवार आहेत ते स्टंटबाजी करत असून जनता या दोघांनी कंटाळलेली असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले आहे आणि येणाऱ्या कळमनुरी विधानसभेचा निकाल हा माझ्याकडून लागेल, maharashtra स्वराज्य पक्षाचा झेंडा फडकवेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. कन्हैया खंडेलवाल, prahaar TV, Kalamnuri.